हिंगोली जिल्ह्यातील सेनसेवा तालुक्यातील आज तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मौजे हाताळा येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना ए बी सी संघटनेच्या शाखेचा संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष भगवतराव डोंगरे कोळीळकर व सरपंच यांच्या हस्ते अनावरण सोहळा संपन्न. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शन म्हणून ए बी सीचे जिल्हाध्यक्ष नामदेवराव मनमो मानमोठे, जिल्हा स्टार प्रचारक मधुकर सुतार, जिल्हा सचिव सुनीलजी घनगाव, पोलीस पाटील संघटनेचे तालुका अध्यक्ष प्रमोदजी वैरागड यांनी मार्गदर्शन केले. तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा उपाध्यक्ष भिकाजी कर्डिले, वन कर्मचारी गणेश मानमोठे, तालुका अध्यक्ष के के आडवगावकर, अवचार साहेब, गावचे उपसरपंच तंटा मुक्तीजी अध्यक्ष, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य, विविध मान्यवर उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी श्रीहरी आंबोरे पाटील.